त्वयि वानराचे विचारात अनुसरला स्वयं वर्तत अनुचरित लक्ष्मणी.
लक्ष्मणी. कारण रामराया त्या ठिकाणी वानर सेनेमध्ये होते, आजूबाजूला वानर सेना होती आणि या वानरांच्या मनामध्ये काय आहे आणि त्या ठिकाणी राम कुठलं कार्य करतात हे आपण पुढच्या ओळीमध्ये ऐकू.
भूत भविष्य वर्तमान सर्वही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबना स्वय आपण दावित.
नंदन दावित. कारण आमचा रामराया त्या ठिकाणी, कारण हे लोकनाट्य, कारण नटनाट्य या ठिकाणी दाखवत आहे. कारण स्वतः राम हा परब्रह्म आहे, ब्रह्मस्वरूप आहे आणि या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी त्या ठिकाणी खोटं नाटक अशा असणारे रामराया करत आहे. कारण त्या ठिकाणी भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळातलं त्या ठिकाणी कोणाला भगवंताला कळत होतं. कारण या ठिकाणी या सृष्टीतच चालन करता कोण आहे? रामप्रभू आहे. आणि एवढी सत्ता हातात असताना सुद्धा या ठिकाणी नाटक करायला लागलेलं आहे, कारण आपल्याला हे दाखवत आहे. आता आपणही एखादा आपल्या घरची जर व्यक्ती मरण पावली तर खोटं नाटक होईना, पण रडावं लागत असते आणि नाही लढलं तर काय म्हणतात, याला मायाच नाही घरच्या माणसाची. तसं भगवंत त्या ठिकाणी खोटं नाटक करू लागलेलं आहे. खरोखर त्या ठिकाणी रडत नाही, कारण भगवंताला सर्व माहीत आहे. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी काय करतात?
विकळ देखोनी लक्ष्मणा जाणून भविष्याचे चिन्ह, वृथा करी विलपना तेही लक्षण अवधारा.
कारण नाथ बाबा या ठिकाणी सांगतात की भविष्याचं चिन्ह पुढेही असं होईल आणि हे लोक करतील, म्हणून त्या ठिकाणी म्हणजे खोटं नाटक असं असणारे विलपत म्हणजे रडू लागलेला आहे, छाती भरून घेऊ लागलेला आहे आणि पुन्हा काय करू लागलेला आहे?
लक्ष्मण देखोनी हृदय रक्षित धरोनी सुसेनाचा हात, बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
कारण या ठिकाणी लक्ष्मण भैया रक्ताच्या थारोळ्यामध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे. आता रुधिरोक्षित, कारण काही काही आमचे सूचक मंडळी म्हणतात की रक्ताच्या थारोळ्यामध्ये तुम्ही कसे म्हणता, पण या ठिकाणी शब्द आलेला आहे. कारण रक्त काय शब्द आहे? हा, रुधिरक्षित असा असणारा शब्द आलेला आहे. कारण या ठिकाणी लक्ष्मण भैया रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी सुषेणाचा हात धरलेला आहे, जवळ बसवलेला आहे आणि त्या ठिकाणी काय बोलू लागले,
प्राणा परिसाधिक जाण
होय होय
सखा बंधू लक्ष्मण मज एकले सांडून स्वयं प्रयाण मांडिले.
रामरायाच्या मुखारविंदात त्या ठिकाणी शब्द पडले, बोलू लागलेले तर की त्या ठिकाणी हे सुषेणा माझ्या प्राणापरीस असा असणारा कोण आहे? माझा बंधू आहे, माझा भाऊ आहे. आजच्या कलियुगामध्ये आहे का तसं? कारण नाही ना, त्या प्राणापरीस माझा भाऊ म्हणजे माझा प्राण आहे असं त्या ठिकाणी बोलत असताना पुन्हा काय म्हणतात,
सखे बंधू दोघे जण
हो हो
येर येराचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
कारण त्या ठिकाणी सखे बंधू दोघे जण, कारण पित्याचं वचन पाळण्यासाठी त्या ठिकाणी म्हणले काय आम्ही दोघ जण भाऊ, फक्त त्या ठिकाणी वनवास कोणाला होता? फक्त रामरायालाच होता. पण त्या ठिकाणी रामरायासोबत लक्ष्मण भैया सुद्धा म्हणजे काय निघाले आणि सख्खे दोघे बंधू, पण सख्खे होते का आपल्या दृष्टिकोनातून? अजिबात नाही. पण सख त्या ठिकाणी मानलेलं आहे आणि माझ्यासाठी त्या ठिकाणी माझा भाऊ लक्ष्मण भैया या ठिकाणी वनाला आलेला आहे, पित्याचं वचन पाळण्यासाठी आलेला आहे. असे राम त्या ठिकाणी सुषेण वैद्याला बोलू लागले.
वचन ऐकी सुशीला लक्ष्मणी विठलिया प्राणा मज चाड नाही निज प्राणा ये राजना काय चाड.
कारण या ठिकाणी माझ्या लक्ष्मण भैया जर मरण पावला तर या ठिकाणी जगामध्ये मी राहून माझा काय उपयोग आहे? अजिबात नाही. सुषेणा या ठिकाणी मी जिवंत राहून माझा काय उपयोग आहे, असे रामराया त्या ठिकाणी बोलू लागले.
बुडाले धैर्य वीर्य बुडाले माझे परमेश्वर बुडाले सर्व बंधू स्वयं अंतरला.
कारण म्हणजे काय या ठिकाणी माझं शौर्य वीर, कारण जेवढा काय माझा पराक्रम होता या ठिकाणी सर्व नाहीसा झालेला आहे. कारण या ठिकाणी माझा बंधू लक्ष्मण भैया जर मरण पावला तर या जगामध्ये मी वाचून काय करणार आहे, माझा चेहरा मी कोणाला दाखवणार आहे, कारण लोक मला काय म्हणतील, असा विचार त्या ठिकाणी रामराया करू लागले.
बुडाली माझी धृती कीर्ती बुडाली माझी शक्ती बुडाली माझी परमख्याती बंधुनीची ती अंतरला.
कारण म्हणजे काय, या ठिकाणी आतापर्यंत मी जन्माला आलो तेव्हापासून मी जेवढं काही कार्य केलेलं आहे तेवढं कार्य या ठिकाणी म्हणजे माझा जो मोठेपणा होता तो मोठेपणा या ठिकाणी नाहीसा झालेला आहे. माझी वीरगती जरी असेल तरी याचा काय उपयोग आहे? कारण माझ्यामध्ये शक्ती जरी असेल, माझ्यामध्ये बळ जरी असेल तरी म्हणजे याचा काही उपयोग नाही, असे रामराया त्या ठिकाणी बोलू लागले.
नेत्रायतसे अंधारी गात्रे कापती थरथरी धनुष्य न धरवे करी धीर निर्धारी न धरवे.
असं रामराया त्या ठिकाणी बोलल्याच्या नंतर डोळे त्या ठिकाणी म्हणजे काही झापडी पडू लागलेले, अंग चळचळ कापू लागलेले, डोळ्यामधून अश्रू वाहू लागलेले आणि हातामध्ये जो धनुष्य होता तो हातामधून धनुष्य खाली पडलेला आहे. कारण हातामध्ये ताकदच राहिली नाही शस्त्र हातामध्ये धरण्याची, अशी अवस्था रामरायाची झाली.
प्राण जाती विकळ मतीन स्मरे अनुमाळ वाचा जातसे बरळ शरीर चळचळ कापत.
कारण म्हणजे काय, त्या दुःखाचा डोंगर एवढा कोसळल्यामुळं, कारण रामरायाची जी अवस्था होती ती अवस्था जी काय बळ होत, जी काय ताकद होती ती म्हणजे काय त्या ठिकाणी नाहीशी होत जाऊ लागलेली. कारण वाचा सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे काही शब्द जे फुटतात ते सुद्धा त्या ठिकाणी शब्द बोलण्याची ताकद सुद्धा आमच्या रामरायामध्ये राहिलेली नाही. अंग चळचळ कापू लागलेले, सर्व असा असणारा ताकदहीन आमचा रामराया त्या ठिकाणी झालेला आहे.
आता म्हणजे युद्धाचे कार्य कोण यश कोण घ्या पण कोण कार्य बघून रावण बंधू लक्ष्मण अंतरला.
रामराया सुषेण वैद्याला बोलू लागले, हे सुषेणा, या ठिकाणी आता रावणाला मारण्याचा काय उपयोग? कारण या ठिकाणी मी जर यश घेऊन माझा काय उपयोग आहे? कारण माझा बंधू माझा भाऊ या ठिकाणी माझ्यापासून दुरावतोय, तर या म्हणजे काय कीर्तीची, या विजयाची मला आवश्यकता नाही, असे रामराया त्या ठिकाणी बोलू लागले.
चार नाही विधी वृत्ती चार नाही धृती गीती चार नाही यश कीर्ती बंधुनी चिती अंतरला.
कारण म्हणजे काय, या ठिकाणी यश श्री अवतार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाय्य गुणवर्य देत असते. कारण याचा काय उपयोग आहे? कारण माझा बंधू माझा भाऊ माझ्या सोबत नाही, म्हणून मला या विजयाची काही गरज नाही.
जीविताची चाल कोण
होय.
उभ्याची मी सांडीन प्राण याची सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
कारण म्हणजे काय, मी जिवंत राहून याची चाड काय आहे म्हणजे मला, कारण या ठिकाणी माझा बंधू, माझा प्राण, माझा जीवन या ठिकाणी नाही माझ्या सोबत आणि मी जिवंत राहून हे यश या ठिकाणी घेऊन काय करू.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोसी प्रयाणा मज सोडणी दिन बदला कोण्या स्थाना जातोसी.
रामरायाचा विलाप त्या ठिकाणी वाहलेला आहे. श्रोते सज्जन मायबाप, या ठिकाणी भगवंत रडू लागले. धाव पावगारे लक्ष्मणा, मला सोडून कसा काय जातोस? कारण या ठिकाणी आपणही यांच्यासारखंच रडतो, काय वेगळं रडत नाही. <laughs> कारण त्यांचं रडणं आपलं रडणं एकच आहे. कारण जे जे आपल्या जीवनामध्ये आपल्या सोबतची जी व्यक्ती असती, जसं जसं कार्य केलेलं असते ते माणसं आठवून त्या ठिकाणी रडत असतात. तसे रामराया या ठिकाणी लक्ष्मण भैयाला आठवून रडू लागले.
वनी मी पिढीला शिरे उपवासी म्हणून या रुसून जातोसी की युद्ध करिता भागलासी म्हणून जासी विसावया.
हो हो. रामराया लक्ष्मण भैयाचं गुणगान कारण त्या ठिकाणी आठवून रडू लागलेले. कारण ज्या वेळेस वनामध्ये आले त्यावेळेस लक्ष्मण भैया उपवासी होता. कंदमुळ अशा प्रकारे स्वतः त्या ठिकाणी आणून देत होता, पण स्वतः त्या ठिकाणी काही पाणी सुद्धा घेतलं नाही. म्हणून म्हणले काय तुला ते कष्ट जास्त झालेत का, असं म्हणून त्या ठिकाणी रामराया रडू लागले.
इंद्रजिता सारिका रणयोधारणी श्रवणा सुत करिता द्वंदा की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
श्रोते सज्जन मायबाप, या ठिकाणी रामराया सांगू लागलेले, कारण भगवंताला सगळंच कळत असते. कारण या ठिकाणी रामराया बोलू लागलेले की हे लक्ष्मणा, कारण ज्या वेळेस तू इंद्रजिता सोबत युद्ध केलंय आणि त्यावेळेस म्हणले काय युद्ध करता करता तू थकलास की काय, किंवा म्हणले काय सीता मातेनं या ठिकाणी तुला जे अपशब्द जे बोलू नये ते त्या ठिकाणी कोणती सीता तुला बोलली म्हणून तू रुसलास की काय आणि मला सोडून जातोस काय.
लक्ष्मणा ये रे ये रे परतून मज भेटी दिरे मजवरी रुसलासी कारे दोघे वरीचे सांगाती.
कारण त्या ठिकाणी रामराया म्हणू लागले, हे लक्ष्मणा ये रे ये रे. कारण म्हणजे काय, मला तू सोडून जाऊ नको रे बाबा, या ठिकाणी तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, माझ्यावर रुसू नको, माझा काही अपराध जरी झाला असेल तरी या ठिकाणी मला क्षमा कर आणि तू उठून माझ्या जवळ ये.
तुझ विनन घेमी जीवन सर्वता नसेवी अन्न, सीता न घे मज सर्व. तुझ विन न घे जीवन सर्वता नसेवी अन्न, न करी अयोध्या गमन उभ्या प्राण सांडीन.
सांगेना रामराया त्या ठिकाणी आपल्या भावाकडे पाहून बोलू लागले, अरे बाबा तू जर म्हणले या ठिकाणी मला जर नाही बोलला तर या ठिकाणी मी पाणी सुद्धा पिणार नाही, जेवण तर दूर राहिलं, पाणी सुद्धा पिणार नाही आणि माझा प्राण या ठिकाणी त्यागेन. आता तुमच्या गावाकडे नसेल, आमच्या गावाकडे सांगतो. कारण म्हणजे काय, त्या ठिकाणी आमचा एखादा भाऊ जर मरण पावला तर ते अगोदर बायको म्हणते या मातीला लई वेळ आहे, मला अगोदर काहीतरी खाऊ दे आणि मग नंतर मातीत जाऊ दे. इकडं तसं या ठिकाणी रामराया म्हणू लागलेला आहे, जोपर्यंत तू उठत नाही, मला बोलत नाही, तोपर्यंत या ठिकाणी मी पाणी सुद्धा घेणार नाही, माझा प्राणाचा त्याग या ठिकाणी करीन, असे रामराया त्या ठिकाणी बोलू लागले.
सीता न घे मज सर्वथा, काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता, बंधू सर्वता अंतरला.
त्या ठिकाणी रामराया सांगू लागलेले तर की मला सीतेचीही गरज नाही, कारण माझी सीता जरी तिकडे गेली असेल तर मला आणण्याची ताकद आता माझ्यामध्ये नाही, कारण जरी आणली तर त्याचा काय उपयोग आहे. आणि म्हणले काय, मी सीतेला घेऊन जर अयोध्येत जर गेलो तर माझ्या तिन्ही माता त्या ठिकाणी मला काय म्हणतील, माझा लक्ष्मण, कारण त्या ठिकाणी असा असणारा भरत असेल, शत्रुघ्न असेल, हे मला काय बोलतील, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
शत्रुघ्न माझ पुसेल जेव्हा, काय मी मुख दाऊ तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा, जीवी जीवा कांत.
हो हो. कारण म्हणजे काय, अयोध्येला गेल्याच्या नंतर कारण त्या ठिकाणी सुमित्र जर कोण असा असणारा शत्रुघ्न जर मला भेटला आणि तो म्हणला की माझा लक्ष्मण कुठे, तर मग त्यावेळेस असं असताना मी काय उत्तर देऊ, मी काय चेहरा माझा दाखवू, आणि माझा जो हा सुखाचा ओलावा म्हणजे कोण आहे, कारण लक्ष्मण भाई आहे. कारण हे जे सुखाचा ओलावाच या ठिकाणी नाहीसा झालेला आहे, कोरडा झालेला आहे, तर माझा मुख चेहरा त्या ठिकाणी काय दाखवू.
म्हणून घातली लोळण धरणी अंग टाकिले धरणी, लक्ष्मणे मोकलिले राणी, कोण शिराणी जिण्याची,
कोण शिराणी जिण्याची. कारण त्या ठिकाणी अंग असं असणार धरणीवर टाकलेलं आहे, लोळण घेऊ लागलेला आहे आणि त्या ठिकाणी रडू लागलेला आहे.
वक्षस्थळ पीती हाते, दोही पीठे धरणी ते, विकल जाता सर्व सामर्थ्ये, सुषेणे ते धरियले.
रामराया त्या ठिकाणी धरणीवर लोळू लागलेले, हाताने आपली त्या ठिकाणी छाती भरवून घेऊ लागलेले आणि डोकं असं असणारे जमिनीवर आदळू लागले. तेवढ्यामध्ये सुषेण वैद्यानं रामरायाला धरलं. धरल्यावर काय झालं?
महावीर करारी टाकी धेऱ्याचा स्तंभ टाकी तारू समोर बोलता झाला कथा सुशेना.
कारण म्हणजे काय, महामेरू त्या ठिकाणी असं असणारा पडायला लागलेला आहे, महामेरूच आहे ना. कारण कोणा सुषेण वैद्यानं रामरायाला त्या ठिकाणी धरलं आणि सावध करू लागलेले आहे.
मरत अमृत पान
हो हो.
की दुकारी मिष्टान्न, की वर्षाने वर्षे घन, तेवी वचन सुषेणाचे.
कारण त्या ठिकाणी रामरायाचा विलाप कारण जास्त वाढलेला होता आणि त्या क्षणी असं असणार सुषेण वैद्यांना त्या ठिकाणी असं असणार आवडलं. कारण त्या ठिकाणी एखादा जर मरण पावत असेल आणि तेवढ्यामध्ये जर अमृत त्याच्या मुखामध्ये जर पडलं तर त्या ठिकाणी तो जिवंत होत असतो. म्हणून सुषेण वैद्यानं अमृताचं कार्य त्या ठिकाणी केलेले, रामरायाला सावध केलं आणि सावध करून काय करू लागले?
ऐकी स्वामी रघुनंदन तू सर्वदा पैसा बदल बंधू करे वासना जाण, धनी मना धरितोसी.
सुषेण वैद्य त्या ठिकाणी रामरायाला सांगू लागलेले, हे रामराया, कारण या ठिकाणी मनामध्ये हा विलाप कशासाठी धरतोय?